आज एक मोठी समस्या अनेक पालकांसमोर आहे आणि अगदी जितके रिपोर्ट येतात, जितके सर्वे येतात, त्याच्यातून एक टेन्शन येतं, ती म्हणजे ओबेसिटी, लठ्ठपणा. कुठे ह्याला लठ्ठपणा म्हटलं जातं, कुठे माझं बाळ गुटगुटीत आहे असं म्हटलं जातं. मुळात यामध्ये फरक काय आहे आणि ह्या लठ्ठपणा, एखादं बाळ आहे, लठ्ठ झालेलं आहे, हे कसं ओळखलं पाहिजे?
अगदी बरोबर आहे. भारतीय संस्कृतीमध्ये ना आपली मुलं गुटगुटीत आहेत असं त्यांना वाटत असतं आणि त्याच्यामुळे ते ओबेसिटीला दुर्लक्ष करतात आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना ते कळत नाही की आपली मुलं गुटगुटीत आहेत का आपली मुलं ओबीज आहेत. त्यामुळे सुरुवातीच्याच काळात त्यांच्यामध्ये, पॅरेंट्समध्ये त्याचं एज्युकेशन असणं, अवेअरनेस असणं आणि सिरियसनेस असणं खूप महत्त्वाचं आहे. आता काही पॅरामीटर्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही डिफरन्शिएट करू शकता की आपलं बाळ गुटगुटीत आहे का स्थूल आहे. आता WHOने आपल्याला BMI chart दिलेला आहे. लहान मुलांचा, मुलींचा आणि मुलांचा BMI chart वेगळा असतो, तर तो BMI chart follow करा. आता BMI चार्टमध्ये मुलाच्या वयानुसार त्याची हाईट किती पाहिजे आणि त्याचं वेट किती पाहिजे हे तुम्ही मॉनिटर करत राहा. तसंही 10 वर्षापर्यंत तुम्ही वॅक्सिनेशनसाठी पेडियाट्रिशियनकडे जातच असता, तर पेडियाट्रिशियनना जरी तुम्ही विचारलं किंवा त्यांच्याकडे BMI chart असेल तर त्याच्यामध्ये ते चेक करा. आपल्या स्वतःच्या मुलाचं ग्रोथ चार्ट तयार करा. आता ग्रोथ चार्टमध्ये वयानुसार त्याची उंची बरोबर वाढतीये ना आणि उंचीच्या प्रमाणातच वेट वाढतंय का फक्त वेट वाढतंय, हे थोडं लक्ष ठेवा. आजकाल शाळांमध्ये पण ॲन्युअल चेकअप्स होतात, त्याच्यामध्ये पण तुम्हाला BMI chart किंवा ओव्हरवेट आहे किंवा ओबीज आहे तो रिमार्क तुम्हाला मिळतो, तर वेट चेक करून तेही सांगतात, तर तो चार्ट बघा. फक्त मुलाचं वेस्ट साईज जर, वेस्ट सरकम्फरन्स जर वाढत असेल आणि पोटाचा घेर वाढत असेल तर अशा केसेसमध्ये त्यांच्यामध्ये विसरल फॅट वाढतंय आणि ते नक्की पुढे जाऊन ओबीज होणार आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि जर बॉडी फॅट पर्सेंटेज चेक करायचं असेल तर जवळपासच्या क्लिनिकमध्ये डॉक्टर किंवा न्यूट्रिशनिस्ट त्यांच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुमच्या बाळाचं तुम्ही बॉडी फॅट पर्सेंटेज चेक करू शकता. आता गुटगुटीत बाळ आहे आणि तरीसुद्धा खूप थकतंय, त्याला चालताना दम लागतोय किंवा मानेभोवती किंवा काखेत वगैरे असे काळ्या हे काळेपणा आलेला आहे, पिगमेंटेशन, तर हे सुद्धा स्थूलपणाचं सुरुवातीची लक्षणं आहेत. आणि प्रत्येक वर्षातून एक 3 वेळा तरी, 2-3 वेळा तरी वेट चेक करत राहा, तर त्याच्यातून पण आपल्या मुलाचा तुम्हाला अंदाज येईल. आता कसं होतं, पालकांमध्ये असं वाटतं की नाही, वय वाढेल तसं त्याचं होईलच व्यवस्थित, खाऊन घेऊ देत, गुटगुटीत राहू देत, वय वाढेल तसं त्याचं वेट कमीच होईल.
घेऊ असं म्हटलं जातं. हो, हो, हो.
म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये पॅरेंट्सकडून हे दुर्लक्षित केलं जातं.
दुर्लक्षित होतं.
आता हे दुर्लक्षित केल्यामुळे काय होतं की जेव्हा ते ॲक्च्युअल प्युबर्टीमध्ये येतात ना, तेव्हा त्यांच्यामध्ये बरेच मेटाबॉलिक चेंजेस होणार आहेत, त्याच्यामध्ये बरेच हार्मोनल चेंजेस होणार आहेत, मग ही ओबेसिटी खूप डिफिकल्ट होते.
बरोबर.
म्हणून सुरुवातीलाच पॅरेंट्सनी ह्या गोष्टीचं एज्युकेशन ठेवून की आपलं बाळ गुटगुटीत आहे का ओबेज आहे हे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
ओव्हर. येस. अर्थातच मॅम, जसं तुम्ही म्हणालात की हे वाढतं वजन एक वेगळी समस्या बनते आणि पालकांनी वेळीच त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण हा पण आता प्रश्न पडतोय की पूर्वीचा काळ जर आपण थोडा पाहिला आणि आत्ताचा काळ पाहिला तर आत्ताच्या काळामध्ये ही समस्या जास्त जाणवते आणि पालकांमध्ये पण हा प्रश्न असतो की मग आम्ही आमच्या मुलांना कसं वाढवलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय सांगणार, काय काय मागची या काळची कारणं आहेत?
बरोबर आहे. अच्छा, तर आता जसंच म्हटलंस की मागच्या पिढीचं आणि आत्तामध्ये आपणच खूप चेंजेस करून ठेवलेत ना, म्हणजे आपण भारतीय संस्कृतीच विसरत चाललोय म्हणायला हरकत नाही.
येस, बरोबर, खरी गोष्ट आहे.
आपण खाद्य पद्धती जी आहे आपली खूप बदललेली आहे, आपली लाईफस्टाईल पण आपण खूप बदललेली आहे आणि कुठेतरी मुलांचं वजन वाढण्यामागे आपणच कारणीभूत आहेत असं मला वाटतं आहे. कारण आता सध्या पॅकेट फूड, जंक फूड वगैरे आपण जेवढं जास्त मुलांना एवढ्या मोठ्या प्रमाणात देतो, त्याच्यामध्ये शुगरची लेवल खूप जास्त असते, सॉल्ट भरपूर असतात, ॲडेड प्रिझर्वेटिव्ज असतात आणि बरेच असे हार्मफुल केमिकल्स असतात जे पॅकेट फूड मुलं आता खूप खातात आणि ते कम्फर्ट फूड आहे, टेस्टी फूड आहे ना, मुलांना खूप आवडतं, पटकन खा आणि टेस्ट बडला ते एकदम आवडणारं Food आहे, त्यामुळे ते मुलं खूप हे करतात आणि मग ते घरचं त्यांना बोरिंग वाटायला लागतं, घरचं कमी खातात.
बरोबर. हो, टेस्टी आहे, easy to have. Yes yes.
तर हे जे calorie dense high calorie food जे मुलं घेतात, इवन एनर्जी ड्रिंक बघ ना किती मोठ्या प्रमाणात पिलं जातं किंवा कोल्ड्रिंक्स खूप सर्रास मुलं पितात.
बर,
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खाद्यपदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये खूप नुकसानदायक पदार्थ आहेत, त्यामुळे ते आपण खाद्यपदार्थ आणल्यामुळे मुलांना त्याचा त्रास होतो.
बरोबर.
दुसरं ॲक्टिव्हिटी, मुलांची आजकाल ॲक्टिव्हिटी इतकी कमी झालेली आहे की अगदी 1-1.5 तास पण मुलं दिवसभरात जात नाहीत कुठे खेळायला वगैरे, त्यामुळे खूप निष्क्रिय झालेत मुलं.
खेळायला.
आणि त्याच्यामागे स्क्रीन टाईम पण एक असू शकतं. सध्या 4-4, 5-5, 6-6 तास मुलं स्क्रीनवरच असतात आणि स्क्रीन टाईम वाढल्यामुळे आणि त्यांची ॲक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे पण त्यांच्यामध्ये ओबेसिटी वाढती आहे. परत स्ट्रेसफुल खूप केलं आहे ना लाईफ, स्ट्रेसमुळे पण मुलांच्यामध्ये कॉर्टिझॉल लेवल्स वाढतात आणि त्याच्यामध्ये ओबेसिटी बघायला मिळते आहे.
बर.
बायोलॉजिकल क्लॉकच आपण बदलला आहे, कधीही झोपतो, कधीही उठतो, कधीही खातो, कधीही कितीही खातो.
हो, खरंय.
तर हे पण एक कारण आहे ज्याच्यामुळे वेट गेन होत आहे.
येस.
आता मुलांना 7 ते 8 तास अशी गाढ झोप पण मिळत नाही आहे, त्यामुळे झोप जरी झाली तरी त्यांची छानपैकी झीज भरून निघते आणि ग्रोथ छान होते.
हो, खरी गोष्ट आहे.
आणि जर झोप नाही झाली की त्याच्यामध्ये परत त्यांचं ते सगळं रुटीन डिस्टर्ब होतं.
खरंय.
पाणी भरपूर प्यायला पाहिजे. पाणी पण मुलं आजकाल खूप कमी पितात किंवा नेचरमध्ये जायला पाहिजे, सूर्यप्रकाश त्यांना मिळायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा सध्या अभाव झालेला आहे.
खरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळेच हे सगळं म्हणजे आहार पद्धतीने, लाईफस्टाईल आणि खरं सांगायचं तर आपण इंडियन कल्चर विसरतोय आणि पाश्चिमात्य कल्चर जे अडॉप्ट केलं आहे आणि त्याच्यामुळेच आपली मुलं खूप ओबीज होत आहेत.
खरी गोष्ट आहे. ओबेस होतात. आणि तुम्ही एक खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणालात यामध्ये की स्क्रीन टाईम खूप वाढत चाललाय. म्हणजे अगदी झोपेच्या वेळा का कमी होत आहेत, तर झोपताना सुद्धा रील बघितलं जातंय, व्हिडिओज बघितले जातात आणि अर्थातच मग त्याचे आपले स्लिपिंग आवर्स कमी होत आहेत.
हो.
आणि खरी गोष्ट आहे आणि याकडे लक्ष दिलंच पाहिजे.
बरोबर आहे.